नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेल्या आहे दुधी भोपळ्याच्या गरमागरम अशा दशम्या. आता दुधी भोपळा म्हटलं तर बऱ्याच जणांनी लगेच नाकं मुरडली असेल, पण दुधी भोपळ्याच्या जरी असल्या दशम्या तरी चवीला खूप छान आणि मस्त भन्नाट लागतात. अगदी दुपारपर्यंत मऊ राहतात आणि ह्या तुम्ही डब्यामध्येही देऊ शकता मुलांना, असा रोल करून घरी नाश्त्याला खाऊ शकतात. चवीला खूप छान मस्त पौष्टिक अशा दशम्या मी कशा केल्या हे पाहण्यासाठी चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. हे बघा, या ठिकाणी मी दुधी भोपळा घेतलेला आहे. आता दुधी भोपळ्याच्या दशम्या करायचा म्हणजे दुधी भोपळा आलाच. कोवळा बघून घ्यायचा, शक्यतो छोटासा घेतलेला आहे मी, कारण मला कमी दशम्या करायच्या आहे. आता तुम्हाला जास्त दशम्या करायचा असेल तर 2-3 भोपळे घेऊ शकता तुम्ही किंवा मोठाही घेऊ शकता. असे नख टोचून बघितले तर लगेच कोवळा कळून जाते. याची साल वगैरे काढायची नाही आपल्याला, तर फक्त खालचे वरचे टोक काढून घ्यायचे आणि राहिलेला भोपळा किसून घ्यायचा आहे. पण लगेच हा भोपळा किसायचा नाही आहे, कारण तो काळा पडतो. त्याआधी हा जो मी मसाला दाखवलेला हा सर्व मसाला वाटून घ्यायचा, बाकीची तयारी करायची आणि नंतरच भोपळा किसून घ्यायचा. आता कोणकोणता मसाला घेतलेला आहे ते बघून घेऊया भोपळ्यासाठी. या ठिकाणी जवळपास 20 एक पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, 9 ते 10 हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तुम्ही जशी तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता हिरवी मिरचीचं प्रमाण. जिरे घेतलेले एक छोटासा चमचा भरून आणि 2 कांदे घेतलेले. ह्या कांद्यामुळे ह्या जे दशमीची चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही टाकत नसाल तर नक्की एक वेळा टाकून ही दशमीची रेसिपी करून बघा. आता सर्व मसाला वाटून घेण्यासाठी मी मिक्सरचे छोटे भांडे घेतले, त्यामध्ये हा सर्व मसाला टाकून देते. आता हे जे मोठाले कांदे हे अख्खेचे अख्खे बारीक होणार नाही, त्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेते, म्हणजे पटकन मसाला बारीक होईल. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते अख्खे ठेवले होते. आता यामध्ये पाण्याचा एकही थेंब नाही टाकायचा आणि हा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, पाण्याचा एकही थेंब न टाकता मी या ठिकाणी हा संपूर्ण मसाला बारीक वाटून घेतला. कांद्यामुळं याला पाणी सुटते आणि हा मसाला मस्त असा बारीक होऊन जातो. आता हे मिक्सरचे भांडे मी बाजूला ठेवून देते. आता भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा धुवून घेतलेला आहे स्वच्छ. त्यानंतर त्याचे खालचे आणि वरचे दोन्ही टोक काढून घ्यायचे, ते आपल्याला घ्यायचे नाही आहे. आणि त्यानंतर भोपळा किसून घ्यायचा. मी या ठिकाणी अशी किसणी घेतलेली आहे, तुमच्याकडे जी किसणी असेल ती तुम्ही घेऊ शकता. आता भोपळा कोवळा आहे, त्यामुळे त्यातल्या आतमधली जी बी आहे ती बी काढून घ्यायची आवश्यकता नाही आहे. भोपळा लगेच असा किसायला लागायचा, साल वगैरे काढायची नाही आहे. मी आता संपूर्ण भोपळा किसून घेते. भोपळा किसून घेतला तर यातले जे ज्यूस आहे ते बरेच जण पिळून टाकतात, पण मी बिलकुल पिळून घेणार नाही, कारण त्यामध्येच पौष्टिकपणा असतो. त्यात वाटून घेतलेला संपूर्ण मसाला टाकून देते. आता या दशम्याची चव वाढावी म्हणून त्यामध्ये आणखीन मसाले टाकून घेऊ. मसाल्याच्या डब्यातील चमच्याने अर्धा चमचा हळद टाकून दिली, अर्धा चमचा लाल तिखट घेतली, हिरवी मिरची वापरलेली आहे आणि थोडेसे लाल तिखटही टाकले. आता यामध्ये आपल्याला वेगवेगळे पीठही टाकून घ्यायचे, त्याच्या अंदाजानुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपण संपूर्ण मसाला टाकून दिला. आता हे सर्व साहित्य छान असे एकत्र करून घ्यायचे. चमच्याने करून घेऊ शकता किंवा हाताने मिक्स करून घेऊ शकता. मीठ टाकून दिलेले आहे, त्यामुळे यात कांदाही टाकलेला आहे आणि भोपळ्याचे ऑलरेडी थोडेसे पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. याला जेवढे पाणी सुटायचे तेवढे पाणी सुटून जाते. असे मिक्स करून घेतले की 2-3 मिनटं तसेच सोडून द्यायचे. हे बघा, मिक्स करून घेतले, 2-3 मिनिटानंतर याला पाणी सुटलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये पीठ चाळून घ्यायचे. मी या ठिकाणी एका वाटीला थोडेसे कमी डाळीचे पीठ घेतलेले आहे. आता तुमच्याकडे घरात जेवढे पीठ असेल तेवढे पीठ तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ शकता. मी या ठिकाणी 2-3 प्रकारचे पीठ घेणार आहे.
एक वाटी भरून हे ज्वारीचे पीठ घेतले, तेही चाळून घेते. त्यानंतर एक वाटी भरून हे बाजरीचे पीठ घेतले, तेही चाळून घेते. सर्व पीठं चाळून घालणार आहे मी या ठिकाणी. आता हे बघा, ज्वारी, बाजरी आणि डाळीचे पीठ टाकून घेतले. आता सर्वात शेवटी जेवढे लागेल तेवढे गव्हाचे पीठ टाकायचे आणि हे पीठ भिजून घ्यायचे. मी या ठिकाणी 2 वाट्या भरून हे गव्हाचे पीठ टाकून घेतले, ते चाळून घेते. आता तुम्हाला काही कारणाने जर डाळीचे पीठ चालत नसेल तर स्किप करू शकता. आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं. आता यामध्ये आणखीन जर पीठ लागलं तर गव्हाचे पीठ टाकून घेणार आहे मी. आता तुमच्याकडे तांदूळाचे पीठ असेल, नाचणीचे पीठ असेल तर तुम्ही तेही टाकू शकता आणि कोणतेच पीठ नसेल तर फक्त गव्हाचे पीठ टाकून हे पीठ मळून घेऊ शकता. सर्व मसाला आणि भोपळ्याचा किस मिक्स केल्याच्या नंतर 2-4 मिनटं सोडून दिल्यावर पाणी सुटते आणि त्यानंतरच पीठ मळायचे. म्हणजे जेवढे पाणी सुटायचे तेवढे पाणी सुटते आणि पीठ त्यामध्ये जेवढे लागेल तेवढे बसते. नंतर पीठ मळल्याच्या नंतर पाणी सुटत नाही आणि दशमी लाटताना आपली फजिती होत नाही. हे बघा, आता मी हे पीठ मळून घेत आहे. खूप छान आणि मस्त लागतात. वेगवेगळे पीठ टाकले तरीही छान लागते आणि फक्त गव्हाचे पीठ टाकले तरीही छान लागते. आणि हे पीठ मळत असताना पाण्याचा एकही थेंब मी वापरणार नाही आहे. पीठ मळून तयार झाले, पण थोडंसं पतलं वाटू लागलं. दशमी जी आहे ती लाटता येणार नाही म्हणून मी एका वाटीला थोडेसे कमी आणखीन हे पीठ घेतले. आता यातले थोडेसे टाकून देते, चाळून पीठ त्यात मळून बघते. आणखीन लागले तर आणखीनही थोडेसे टाकून हे पीठ मळून घेते. म्हणजे जशी पोळी लाटता येईल त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचे. हे बघा, फायनली एकदम छान आणि मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आणि जेवढे पीठ मी तुम्हाला वाटीतले दाखवले होते तेवढे संपूर्ण पीठ यात बसले. असा गोळा तयार झालेला आहे. आता याला थोडेसे तेल लावायचे आणि पुन्हा डबल मळून घ्यायचे. तेल टाकल्यामुळं यावरती जे आहे असे सुरकुत्या येणार नाही आणि दशमी लाटताना जड जाणार नाही. तेल टाकून घेते आणि मळून घेते. आता दशमी लाटून घ्यायची. पोळपाटाला थोडेसे तेल लावले, छोटासा गोळा घेतला की गोळा छान मळून घ्यायचा. आता तुम्ही जसं पोळीला उंडा घेता त्याप्रमाणे घेऊ शकता. गव्हाच्या पिठात गोळा जो आहे तो डुबवून घ्यायचा आणि पोळी लाटून घ्यायची, म्हणजे दशमी लाटून घ्यायची पोळीप्रमाणेच. आणि लाटत असताना चिटकायला लागलं बेलण्याला किंवा पोळपाटाला की थोडंसं मध्येच पिठाचा हात लावून घ्यायचा. अशा प्रकारे लाटून घ्यायची. हे बघा, या ठिकाणी मी एवढी दशमी ही लाटून घेतलेली आहे. आता जास्त पतली नाही आणि जास्त जाडही नाही. याला मी छिद्रे पाडून घेणार आहे त्यातून तेल किंवा तूप टाकण्यासाठी. आता ही तव्यावर टाकून घेते. तवा छान असा तापलेला आहे, त्यावरती लाटून घेतलेली दशमी टाकून द्यायची. एका बाजूने थोडीशी शेकू द्यायची 1 ते 1.5 मिनटं. 1.5-1 मिनटं शेकली की त्यानंतर उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने शेकू द्यायची छान अशी. गॅस मात्र मिडियमपेक्षा थोडासा शिल्लकचा ठेवलेला आहे. एकदम फुल गॅसवरती दशमी भाजायची नाही. अशी दोन्ही बाजूने थोडीशी दशमी शेकली की त्यानंतरच त्यावरती तूप किंवा तेल टाकून घ्यायचे आणि लावून घ्यायचे. आता हे तुम्ही डब्यात देत असाल किंवा घरीही खात असाल, तेलाऐवजी शक्यतो तुपाचा वापर करा. तुपामुळं पौष्टिकपणाही असतो थोडासा आणि चवीलाही छान लागते. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने याला तूप लावून घेते. तुम्ही लोणी किंवा बटरही लावू शकता. हे बघा, दोन्ही बाजूने छान असं तूप लावून खमंग खरपूस ही दशमी जी ती भाजून घ्यायची. चवीला खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही गरमागरमही दहीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता आणि डब्यामध्ये मुलांना रोल करून देऊ शकता. चवीला एकदम भन्नाट लागते. अगदी थंड झाल्यानंतरसुद्धा मस्त लागते. हे मी छिद्र्याची केली होती पहिली, आता ही बिना छिद्र्याची केली, तीसुद्धा दोन्ही बाजूने छान खमंग भाजली की त्याला तूप लावून घेते. एका मागोमाग एक अशा दशम्या केल्या की त्यानंतर त्या एखाद्या टोपल्यात किंवा जाळीच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायच्या. म्हणजे त्याला पाणी सुटत नाही, ओलसर होत नाही आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खायला छान लागतात. रोल करून डब्यात दिल्या तर दुपारपर्यंत मुलांच्या या छान नरम राहतात दुपारी मुलांना खायलासुद्धा. त्यामुळे नक्की एक वेळा करा आणि खाऊन बघा, चवीला खूप भन्नाट आणि मस्त लागतात. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.